पहिलं तर मी आपल्या चॅनलच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो. आज बृहन्मुंबई महानगरपालिकेचं कौतुकही करायला पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये बृहन्मुंबई महानगरपालिका गेल्या अनेक वर्षापासून मोठी सेवा सुविधा देण्याचा प्रयत्न करते. आपले अनेक ठिकाणी कार्यक्रम होतात, नागपूरला होतात, नाशिकला होतात, पुण्याला होतात, परंतु आपण बघतो की त्या ठिकाणची निधी पुरवली जात नाही, परंतु महानगरपालिका सातत्याने निधी पुरवत असते. याच वर्षाचं उदाहरण घ्या ना, की नागपूरच्या स्टॉलधारकाने महानगरपालिकेंना तक्रार केली आणि त्या तक्रारीचा असा हेतू होता की आम्ही पुस्तकं विक्रेते आहोत, पुस्तकं विकायला येतो आणि या ठिकाणी खाजगी स्टॉल बांधून घेण्यासाठी आम्हाला मोठी रक्कम द्यावी लागते, मग दहा हजार असेल, पंधरा हजार असेल, वीस हजार असेल, अशी स्टॉल पुस्तकांसाठी एवढी मोठी जर त्यांनी फक्त स्टॉल बांधण्यासाठी दिले तर त्यांना काय त्याच्यातून फायदा होणार आहे, ते पुस्तकं घरोघरी कसे काय पोचवणार आहेत. आणि म्हणूनच महानगरपालिकेचे आयुक्त महोदयांनी निर्णय घेतला की यांना म्हणजे न प्रॉफिट न लॉस या तत्वावरती जे हे खाजगी कॉन्ट्रॅक्टरला पैसे देत होते तर ते न देता आपण यांना चांगला वॉटरप्रूफ स्टॉल बांधून द्या. ते पहिलेचे स्टॉल फक्त कपडा असायचा, पण यावेळेचे स्टॉल वॉटरप्रूफ असणार आहेत आणि त्या वॉटरप्रूफ स्टॉलमध्ये महानगरपालिका या टायमाला अत्यंत अल्प दर घेणार आहे आणि या गोष्टीचं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी कौतुक केलं आहे. हा पण हाही विषय आहे, काही आमच्याच कार्यकर्त्यांना हेच एक खाजगी कॉन्ट्रॅक्टर अल्प दरात कॉन्ट्रॅक्ट द्यायचे द्यायचे आणि मग हे अल्प दराचं कॉन्ट्रॅक्ट देत असताना त्यांना पा दहा पंधरा लोकं सोडली तर साडेपाचशे लोकांचा हा विषय होता आणि साडेपाचशे लोकं खुश आहेत महानगरपालिकेच्या कामावरती, कारण त्यांना जे दहा पंधरा हजार भरावे लागायचे तर ते न लागता आता महानगरपालिकेने नाममात्र पाच हजार रुपये ठेवलेले आहेत. आता हा विषय पहिल्यांदा आलेला आहे आणि त्यामुळे आम्ही देखील महानगरपालिकेकडे हे जे आता ह्याच्यातून एक पाचशे स्टॉलची जर सरासरी म्हणजे विचार केला तर ही पण एक मोठी अमाऊंट होते. आम्ही खरं महानगरपालिकेच्या आयुक्तांना मी वैयक्तिकशा भेटून महानगरपालिका आयुक्तांना विनंती करणार आहे, या स्टॉलमधनं जी आज निधी येणार आहे महानगरपालिकेकडे, मोठी निधी असणार आहे करोडोमध्ये, ही निधी चैत्यभूमीला दान केली पाहिजे त्यांनी. चैत्यभूमीची जी कमिटी आहे आणि त्याचे जे प्रमुख आहेत भीमराव यशवंतराव आंबेडकर, ते देखील महानगरपालिकेच्या प्रत्येक कामकाजावरती कौतुक करत असतात. मागच्या जर पाच डिसेंबरला आपण बघितलं तर महानगरपालिकेने केलेलं कामकाज आणि या सगळ्या गोष्टीवर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांनी अत्यंत महापालिकेचं कौतुक केलेलं आणि त्यामुळे मला वाटतं हा देखील ह्यावर्षी मी विषय घेणार आहे. पण आता तूर्त हा पहिल्यांदाच आलेला मुद्दा असल्यामुळे पाच हजार स्टॉल बांधून देणार आणि तो पण वॉटरप्रूफ, आम्हाला वाटतं काय होतं एका दिवशी येणाऱ्या कार्यकर्त्यालाही अवघड वाटतं, पण याच्या पाठची पार्श्वभूमी देखील समजून घेतली पाहिजे आणि केवळ महानगरपालिकेवर टीका करणं हा बरोबर नाही. आणि राहिली गोष्ट भांडणे, टीका करणं, भांडणं, तर आम्ही मागच्या दोन तीन महिने बैठक घेत असतो. तुम्हाला माहिती नसतील, आम्ही ते फोटो जाहीर करत नाही, म्हणजे व्हिडिओ जाहीर करत नाही. आम्ही प्रशासनाला धारेवर धरत असतो, प्रशासनाकडनं ह्या सगळ्या सोयीसुविधा करून घेत असतो. पण जे चांगलं आहे त्याला चांगलंही म्हटलं पाहिजे आणि जे चुकतं त्याच्या विरोधात बोललं पाहिजे. जसं शौचालयाची व्यवस्था बरोबर नसते, पण ह्या टायमाला शौचालयाचं नियोजन वेगळं झालं आहे, बघूया त्याला किती यश येतं आहे. पण या सगळ्या गोष्टींवरती महानगरपालिका अत्यंत ह्या वर्षी चांगल्या पद्धतीने क करत आहे. आजच मला एक Republican Party of India Deepak Nikalje साहेबांच्या पक्षाच्या मान्यवराचा फोन आला आणि त्यांनी या गोष्टीचं कौतुक केलं. त्यांनी हेही सांगितलं मला की बाबा ज्या पद्धतीने बुक स्टॉलचे तुम्ही महानगरपालिकेकडनं जो प्रयत्न केला आहे तो कौतुकास्पद आहे, पण आम्ही भोजनदान करतो, यांना आम्हाला पन्नास साठ हजार रुपये स्टॉल बांधायला द्यावा लागतात, तर आम्ही पन्नास साठ हजारात अजून लाखभर लोकांना जेवण देऊ शकतो जेवण देऊ शकतो. तर ते देखील महानगरपालिकेकडे हा मुद्दा त्यांनी आम्हाला चांगला दिला आणि नक्कीच मी होणाऱ्या पुढच्या बैठकीत हा मुद्दा घेणार आहे घेणार आहे. आणि आपल्या त्या ह्याच्यातनं सांगतो, आज मी माता रमाबाई आंबेडकर नगरचा एक सुपुत्र आहे आणि मला आज गर्व आहे की ह्या विभागाचे सहाय्यक आयुक्त गजानन बेलनार साहेब यांना मी चैत्यभूमी, राजगृह येथे प्रचंड काम करताना बघितलेलं आणि त्याच धर्तीवरती यावर्षी मी सहाय्यक आयुक्तांकडे देखील बैठक घेतली आणि त्या बैठकीचा फलित असं दिसलं की कालपासून या परिसराचं रंगरंगोटी सुरू आहे, दोन तीन दिवस सातत्याने इथे येऊन पाणी फवारणी सुरू आहे, पुतळा धुतला जातोय. तर ही एक चांगली बाजू आहे आणि तर चांगल्याचंही कौतुक करणं आणि चुकीचं असेल तिथं सगळ्या महाराष्ट्राला माहिती झालं की कामगार नेते रमेश जाधव हा कशा पद्धतीने भरसून जातो. आता बृहन्मुंबई महापालिकेचे शाळेचं जे काय चालू आहे खाजगीकरण, विक्रीकरण, ह्याच्या विरोधात त्या महिलांचं शोषण करणं, वेंडर नसलेल्या संस्थेंना कॉन्ट्रॅक्ट देणं, या सगळ्याच्या विरोधात मी तक्रार नोंदवली आणि त्यांना आता फेस आलेला आहे, कारण या गोष्टीची उत्तरं नाहीत त्यांच्याकडे आणि या विषयावर एक भ्रष्टाचार आहे इनडायरेक्टली. तर जिथं आम्हाला विरोध करायचा तिथं विरोध करतो, पण जे चांगलं आहे त्याचं कौतुकही करतो. ही भूमिका आज तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो.